नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता 9वी marathi 2 संतवाणी यामधील आ धरीला पंढरीचा चोर याचा स्वाध्याय बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेल्या उपमा लिहा. विठ्ठलासाठी कशाची उपमा आलेली आहे? उत्तर पंढरीचा चोर. हृदयासाठी बंदीखाना. प्रश्न दुसरा आहे, जोड्या लावा. त्यामध्ये बघा अ गट ब गट दिलेला आहे. एक आहे अ गटामध्ये विठ्ठलाला धरले, त्याची जोडी कोणासोबत येणार आहे? भक्तीच्या दोराने. 2 नंबर विठ्ठल काकुलती आला, त्याची जोडी आहे तू म्हणजे मीच या शब्दाने. त्यानंतर अ गटामध्ये 3 नंबर विठ्ठलाच्या पायी घातली बेडी, याची जोडी शब्दरचनेच्या जुळणीने. प्रश्न 3 काव्यसौंदर्य, त्यामधील अ सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला या ओळीतील विचार स्पष्ट करा. उत्तर, संत जनाबाईंनी भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून त्यांना हृदयाच्या बंदीखान्यात कोंडले. शब्दरचनेच्या साखळीच्या बेडीने त्यांचे पाय जखडले. श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्यांच्यावर तू म्हणजे मीच या तू अहमभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनंती करू लागले की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोहम शब्दाचा मारा थांबव. आहे जनी म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईंचा भाव स्पष्ट करा. उत्तर, संत जनाबाईंनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या कैदखान्यात कोंडला. शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्याच्या पायात घातली व सोहन शब्दाचा मार दिला. शेवटी श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपायाने तरी श्री विठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते. ई आहे, प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या मनातील श्री विठ्ठलाच्या कोणत्या भावभावना दिसून येतात सांगा. उत्तर, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाई त्यांना वाटते. त्यासाठी त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला व हृदयाच्या बंदीखान्यात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दांची जुळणी करून बेडी घातली. त्यांच्यावर सोहन शब्दांचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जीवे न सोडण्याची समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंचा श्री विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव व्यक्त झाला आहे. प्रश्न चौथा, अभिभक्ती. अप्रश्न, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दांत सांगा. उत्तर, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. उपक्रम, आंतरजालाच्या सहाय्याने महाराष्ट्रातील संत कवयित्रींची माहिती मिळवा. श्री संतांची नावे व माहिती. पहिली श्री संत आहे संत जनाबाई. संत नामदेवांच्या सहवासात राहून विठ्ठल भक्तीचा ध्यास घेतला होता, म्हणून त्यांची ओळख संत कवायती जनाबाई अशी होती. विठू माझा संत जनाबाई यांचा प्रसिद्ध अभंग. संत जनाबाई यांच्या नावावर एका 350 अभंग सकल संत गाथा या ग्रंथात मुद्रित झाले आहेत. दुसरी श्री संत आहे संत मुक्ताबाई. marathi साहित्याचे दालन ज्यांच्यामुळे संपन्न झाले अशा ज्ञानदेवांची बहीण मुक्ताबाई. मुक्ताबाई यांनी 41 अभंग लिहिले आहेत. त्यांना मुक्ताई या नावानेही ओळखले जाते. तिसरी श्री संत आहे संत बहिणाबाई. बहिणाबाईंच्या कवितांचा विशेष विषय म्हणजे मनुष्याचा जन्म, जीवन, मृत्यू यावर आधारित असायचा. चौथे श्री संत आहे संत कान्होपात्रा. या 15व्या शतकातल्या marathi कवयित्री कान्होपात्रा यांचे 32 अभंग सकल संत गाथा या ग्रंथात समाविष्ट झाले आहेत. 5 नंबर श्री संत आहे संत महंदंबा. महानुभाव पंथातील एक व्यक्ती आदय कवयित्री महादंबा किंवा महादा ईसा यांचा जन्म मराठवाड्यातील जलना येथे झालेला आहे. या चक्रधर स्वामींच्या शिष्या होत्या. लीळाचरित्र, श्री प्रभुचरित्र, स्मृतिस्थळ व धवळे हे 4 ग्रंथ प्रसिद्ध आहेत. महंदंबाकृत धवळे हे एक रसाळ काव्य आहे.
6 नंबर श्री संत आहे संत सोयराबाई. अभंगामधून जगण्याचे वास्तव रोखठोकपणे सांगणे ही संत सोयराबाई यांची ओळख होती. त्यानंतर 7 नंबर श्री संत आहे श्री संत वेनाबाई. मध्ययुगीन काळात विधवा स्त्रीने कीर्तन करणे ही एक क्रांतीच असायची, पण वयाच्या 10व्या वर्षी विधवा झालेल्या संत वेनाबाईंनी समर्थ रामदासांचे शिष्यत्व स्वीकारून त्या कीर्तन करू लागल्या. स्त्री शिष्यांपैकी फक्त वेनाबाईंनाच उभे राहून कीर्तन करण्याचा अधिकार मिळाला होता.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या marathi, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.